नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, सत्य असत्य, खरं खोटं हे काही काही व्यक्तीला लवकर समजत नाही आणि समजलं तरीसुद्धा काही लोक आत्मसात करत नाही, त्याची सवय लावून घेत नाहीत. आणि एक दिवस तर नक्की कळणार असतं. प्रत्येकाला खरं आणि खोटं कळतं, परंतु वेळ निघून गेल्यास त्याचा उपयोग काही होत नाही. जसं विद्यार्थ्याने अभ्यास कधी करायचा असतं? परीक्षेच्या अगोदर. परीक्षा संपल्यावर अभ्यास करून उपयोग आहे का? तसंच आहे, वेळेला फार महत्त्व आहे मित्रांनो. वेळ ही मौल्यवान असते, त्याची कदर केली पाहिजे, त्याची किंमत केली पाहिजे. आणि कुठलंही काम वेळेच्या अगोदर करा, म्हणजे तुम्हाला नक्की फायदा होतो. आणि वेळ जर निघून गेली तर नुकसानीशिवाय तुमच्या हातात काही राहत नाही. आर्थिक नुकसान झाल्यावर मानसिक त्रास पण होतो, म्हणजे त्याच्यावरती फ्री मिळतं. जसं कधी कधी वस्तू असतात ना, दोनवर एक फ्री, ती तिथं कसं असतं, दोन वस्तूची जी किंमत आहे तिन्हीवर लावलेली असते, तिथं फ्री फ्री काही नसतं, फक्त तुम्हाला ती एक धूळफेक असते. परंतु इथं असं आहे की फ्री मिळतं. तुम्ही चांगलं काम केलं तर आनंद मिळेल, चुकीचं काम केलं तर दुःख आणि आर्थिक नुकसान. मग हे आपल्याच हातात असतं सगळं, फक्त वेळ निघून गेली की दुसऱ्याच्या हातात जातं. जसं एखाद्या चांगलं शिक्षण झालं तर काय असतं, तुमच्या मनावर पगार मिळतो. एक्सपर्ट असेल, स्किल घेतलं असेल तर तुम्ही पॅकेज मागता आणि कंपनी नाही जर ॲक्सेप्ट केलं तर दुसऱ्या कंपनीत जाता, तुमच्याकडे क्वालिटी असेल तर. म्हणून एक्सपर्ट आणि क्वालिटी आणि नॉलेज पाहिजे आणि ते घेण्यासाठी आपल्याला कोणी तर सांगणारा पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे. पैशाचं तसंच आहे मित्रांनो, पैसे संपण्याच्या अगोदर बचत केली पाहिजे. पैसे संपल्यावर बचत करायचं महत्त्व कळून उपयोग आहे का? समय आणि समज. बऱ्याच व्यक्तीला काय होतं, म्हातारपणी कळतं की आपण पैसे ठेवायला पाहिजेत. त्यावेळेस तुम्ही कामही करू शकत नाही आणि पैसे ठेवू शकत नाही. म्हणजे तुमचा सगळा वेळ संपल्यास तुम्हाला कोणी तर सांगणारा किंवा महत्त्व कळून उपयोग होत नाही मित्रांनो. म्हणून आपण स्वतःला आपल्याला गरज आहे. आपण जसं जेवण करतो, कायदा आहे का, सरकारनं कायदा केला आहे का, जेवण करा नाही तर गोळी मारेन, गुन्हा दाखल करेन, असं आहे का? मग आपण जेवण का करतो? कारण जेवण केल्याशिवाय आपण जगू शकणार नाही, ऊर्जा मिळणार नाही. तसंच आहे मित्रांनो, ते जेवणासाठी लागणारे पैसे आपण ठेवले पाहिजे. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज, याच्यासाठी पैशाचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि ह्याच्यात काय होतं, पैसे तर मिळतातच, परंतु इंटरेस्ट पण मिळतं त्या पैशाला आणि आपल्याला लिक्विडिटी आहे, ते पैसे वापरता येतात. एल I C of इंडियाची पॉलिसी, मेडिक्लेम पॉलिसी दोन्ही करा, तुम्हाला आयुष्यात त्रास कमी होईल, फायदा होईल. नाही केला त्रास शंभर टक्के वाढेल आणि नुकसान होईल. आणि शेवटी काय होईल, आपणच आपल्यावर अन्याय केल्यासारखं होईल. सगळं आपल्या हातात असतं, परंतु वेळ निघून गेली की आपल्याला अन्यायाशिवाय आपल्या हातात काही राहत नाही. म्हणून लगेच फोन करा आणि दोन्ही पॉलिसी करून घ्या, एल I C of इंडियाची आणि मेडिक्लेम. ओके.